तुम्ही जर आज दिवसभरात लोकलनं प्रवास करायचा विचार करत असाल तर आधी ही बातमी बघा. मुंबई लोकलच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड मेगा ब्लॉक असणार आहे. हार्बर मार्गावर सीएसएमटी ते चुनाभट्टी आणि वांद्रे दरम्यान मेगा ब्लॉक असेल, तर पश्चिम रेल्वेवर गोरेगाव ते बोरिवली दरम्यान मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. त्याच्यामुळे अनेक ट्रेन्स रद्द होतील, अनेक ट्रेन्स उशिरानं धावतील, तेव्हा वेळापत्रक पाहूनच तुम्ही घराबाहेर पडा आणि लोकलनं प्रवास करा. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रिद्धेश, या मेगा ब्लॉकचा वेळ साधारण किती असणार आहे आणि कधीपर्यंत सगळी लोकल सेवा पूर्ववत होईल?
नक्कीच आपण पाहिलं तर मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या अनेक देखभालीच्या कामाच्या अनुषंगाने आज जवळपास साडेचार ते पाच तासाचा हा मेगा ब्लॉक असणार आहे. आपण पाहिलं तर सकाळी द अकरा वाजून पाच मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटापर्यंत माटुंगा आणि ठाणे का ठाणे स्थानकादरम्यान अप अँड डाऊन स्लो मार्गावरती हा मेगा ब्लॉक असणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर C S M T Chunabhatti Bandra up and down हर हार्बर मार्गावर सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी ते दुपारी चार वाजून चाळीस वाजेपर्यंत चुना आणि चुनाभट्टी आणि Bandra C S M T up harbour मार्गावर आणि सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी ते दुपारी चार वाजून दहा मिनिटा वाजेपर्यंत हा जो मेगा ब्लॉक असणार आहे, पाहिलं तर जवळपास चार साडेचार तास हा मेगा ब्लॉक हा सुरू असणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर पाहिलं तर दुसरीकडे पाहिलं तर सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते दुपारी चार वाजे चार चाळीस पर्यंत सी एस एम टी पासून सुटणाऱ्या ते वांद्रा आणि गोरेगावकडे जाणाऱ्या हार्बर डाऊन मार्गावरती जे सेवा असेल ती बंद असणार आहे. त्याचबरोबर ब्लॉकपूर्वी पनवेलची जी शेवटची गाडी निघणार आहे ती C M C S M टीवरून सकाळी अकरा वाजून चार मिनिटांनी निघणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर गोरेगाव गोरेगावसाठी ब्लॉकपूर्वी शेवटची लोकल ही सी एस एम टीवरून सकाळी दहा वाजून बावीस मिनिटा वाजे सुटेल आणि त्यावर ब्लॉक नंतर पनवेलसाठी ही पहिली गाडी ही चार चार पन्नास नंतर ही पहिली गाडी ही पनवेलसाठी ही सुटणार आहे.
हम्म. हम्म. जी.
त्याचबरोबर पाहिलं हार्बर मार्गाबरोबर पश्चिमच्या मार्गावर पश्चिम रेल्वे मार्गावर देखील हा ब्लॉक असणार आहे. हा ब्लॉक गोरेगाव ते बोरिवली दरम्यान असणार आहे आणि या ब्लॉकसाठी देखील सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी चार वाजल्यापर्यंत हा ब्लॉक संपूर्ण हा ब्लॉक असणार आहे.
हम्म.
कारण आपण पाहिलं युद्ध पातळीवरती अतिशय केंद्र सरकार आहे ते काम करत आहे, कारण त्यांना सी एस एम टी पासून ते बोरिवलीपर्यंत जी संपूर्ण जी हार्बर लाईन आहे ती चालू करायची आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसामध्ये या बोरिवलीपासून ते ते गोरेगावच्या दरम्यान हार्बर मार्गाचं काम असणार आहे ते सुरू असणार आहे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर बोरिवली रेल्वे स्थानकावरून जी प्लॅटफॉर्म नंबर एक दोन तीन चार पासून जी रेल्वे लाईन सुटणार आहे ती देखील जी कॅन्सल असणार आहे.
हम्म.
अर्थात आपण पाहिलं तर प्लॅटफॉर्म नंबर पाच आणि सहा प्लॅटफॉर्म नंबर चार आणि पाच आणि सहा पासून जे जे रेल्वे गाड्या आहेत ते चर्चगेटसाठी सोडल्या जातील.
हम्म.
त्याचबरोबर आपण पाहिलं ते अंधेरीपासून ते गोरेगाव दरम्यान जे ज्या गाडी असणार आहेत त्या त्या देखील अनेक गाड्या हे वळवण्यात येणार आहे.
हम्म.
आपण एकंदरीत पाहिलं आज हा मोठा ब्लॉक असणार आहे, कारण सी एस एम टी पासून ते माटुंगा बांद्रा या दरम्यान, त्याचबरोबर बोरिवलीपासून ते गोरेगाव या दरम्यान जे अनेक रेल्वे लाईन आहे, जे रेल्वे गाड्या ते देखील रद्द असणार आहे आणि हा जो ब्लॉक असणार तो जवळ चार ते पाच तासाचा असणार आहे.
जी हम्म
त्या अनुषंगाने जे आजचे ज्या ज्या मुंबईकर जे मुंबई जे जे घराच्या बाहेर पडत असेल ते संपूर्ण जी रेल्वेची वेळापत्रिका आहे ती बघूनच घराच्या बाहेर पडावं असं आवाहन रेल्वेकडून हे नागरिकांना देण्यात आलं आहे.
हम्म जी निश्चित रिद्धेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
रिद्धी.